संभाजीराव शिंदे विद्या मंदिर, विडी घरकुल येथे क्रीडा सप्ताहाचे शानदार आणि उत्साहपूर्ण उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर समर्थ मनकूर, क्रीडा प्रमुख, DAV College of Commerce, Vivek Kumar Miskin, sports coach, Manoj Kumar Jindam, sports coach उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता माता सरस्वती, संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या प्रतिमेचे तसेच क्रीडांगणाचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव यांनी केले. आपल्या भाषणात त्यांनी शाळेच्या यशस्वी परंपरेचा आढावा घेत विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात खेळाचे महत्त्व अनन्य साधारण असल्याचे अधोरेखित केले. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख पाहुण्यांचा सत्कार प्रभारी मुख्याध्यापकांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर अज्ञानाचा तिमिर दूर करणारी आणि खेळाडूंना ऊर्जा देणारी क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. हातात ध्वज घेऊन खेळाडूंनी पाहुण्यांना मानवंदना दिली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिवकालीन मर्दानी खेळ आणि दांडपट्टा याचे प्रभावी प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच पाहुण्यांच्या हस्ते नाणेफेक करून मुलींच्या कबड्डी सामन्यांचा शुभारंभ करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर समर्थ मुणेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मी कसा घडलो, शालेय जीवनाचे महत्त्व आणि क्रीडा उत्सवाचे फायदे याविषयी प्रेरणादायी विचार मांडले. त्यांनी कोठे परिवार आणि स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांचे ऋण व्यक्त केले. सत्काराप्रसंगी दिलेल्या रोपाचे संगोपन करण्याचे आश्वासन दिले. हा कार्यक्रम प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव, मार्गदर्शिका तनुजा मारपल्ली, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख नवनाथ वटकर, प्राथमिक विभाग प्रमुख सविता बरबडे, कराटे विभाग प्रमुख मनोजकुमार जिंदम यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमास सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय नरुटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राखी कोंगारी यांनी मानले.